राहत्याच्या 340च्या बाबतीत तुम्ही उल्लेख केला, आताच जल्लोष साजरा केलाय, फटाके फोडले, नेमकं काय त्या बाबतीत?
त्यांना मी मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे की सगळ्यांचे कागदपत्र तपासले जातील. जे लोक गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत त्यांचं पुनर्वसन मी करणार नाही आणि गुन्हेगार म्हणजे गंभीर स्वरूपाचे गुन्हे. त्या 340वर आतापर्यंत कधीच कारवाई आजपर्यंत झाली नव्हती, पण परवा ज्या मुलीची छेड काढण्यात आली त्या दिवशी माझं त्या ठिकाणी निर्णय झाला आणि मग लगेच नोटिसा काढण्यात आल्या. जे कोणी मुलीच्या सुरक्षिततेत धोका आणेल त्याच्यावर कारवाई करण्याचा निर्धार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी उचललाय. लाडकी बहीण योजना नुसतं पैसे देण्यासाठी नको आहे. लाडकी बहीण अंतर्मनातून आम्ही मानतो आणि म्हणून बहीण नुसती पैसे देऊन सुरक्षित होऊ शकत नाही. या गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी या भावाची आहे आणि तो शेवटपर्यंत लढणार.